मुंबई APMC मसाला मार्केटचे कामकाज सध्या राम भरोसे सुरू आहे. मसाला मार्केटमधून बाजार समितीला वर्षाला वीस ते पंचवीस कोटी रुपये सेस मिळतो. मात्र मार्केटमध्ये उपसचिव नसल्याने सध्या मार्केटचा सेस आणि इतर कामकाजावर त्याचा परिणाम दिसून येत आहे. मार्केटचे उपसचिव कैलास सावरकर हे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ला सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त होऊन सात दिवस झाले, मात्र त्यांच्या जागेवर अद्यापही कुठल्याही अधिकाऱ्याची नियुक्ती झालेली नाही. बाजार समितीमध्ये शासनाचे उपसचिव कार्यरत असून सुद्धा मार्केटमध्ये नियुक्ती का नाही असा सवाल उपस्थित होत आहे. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे संचालक मंडळाला खुश ठेवणारे अधिकारी मिळत नसल्याने नियुक्ती करण्यास विलंब होत आहे. तसेच आपल्या मर्जीतील अधिकारी आणण्यासाठी सध्या मार्केट संचालक व शेतकरी प्रतिनिधींमध्ये जोरदार चढाओढ सुरू असल्याचे देखील बोलले जात आहे. तर दुसरीकडे मार्केट संचालकांच्या डिमांडमुळेच येथे कोणताही अधिकारी येण्यास तयार नाही. त्यामुळे जोपर्यंत संचालक मंडळाच्या मर्जीतील अधिकाऱ्याची नियुक्ती होत नाही तोपर्यंत मार्केट रामभरोसे चालणार अशी चर्चा सध्या बाजारावर सुरू आहे. Bureau report, A P M C news.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.